शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस. अंतिम दिवसामध्ये या ठिकाणी खेळला जाणार हा दुसऱ्या सेमीफायनलचा सामना. एका बाजूला दापोली तालुक्याची आन बान शान गजानन संघर्ष केळशी, तर दुसऱ्या बाजूला सातत्याने गेले 2 ते 3 वर्ष ज्या संघाचा दबदबा राहिलाय, जो संघ सातत्याने चर्चेत आलाय, असा श्री साई वणंद संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन तुल्यबळ संघामधील हा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. सेमीफायनलची लढत आहे. सेमीफायनल क्रमांक 1 या ठिकाणी पार पडला आणि त्या सेमीफायनल क्रमांक 1 मध्ये यजमान संघानं अमर भारत टाळसुरे संघाला पराभूत केलं आणि फायनलचं तिकीट आपल्या नावावरती केलंय. तर या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो थेट फायनलची फेरी यजमान संघासमोर खेळेल, याची नोंद घ्या. या ठिकाणी प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय. मधल्या फैती डिफेंडरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी सिद्धेश गौरत या खेळाडूला आपण पाहतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र वेगावरती स्वार झालाय. मधल्या फैती डिफेंडर अक्षय या खेळाडूला टिपल्याचा दावा केला जातोय आणि सक्सेसफुल देखील होतोय. गुणाची कमाई करेल केळशी संघाच्या खात्यामध्ये. गुणफलक या ठिकाणी उघडलं गेलंय. धावांचा श्री गणेश या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि तदनंतर मात्र गणेश आगरे या खेळाडूला रोखलं गेलंय. डिफेन्स पुन्हा एकदा सक्सेसफुल केळशी संघाचा, गुणाची कमाई होईल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चांगली सुरुवात केळशी संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 7 आविष्कार या खेळाडूला आपण पाहतोय. आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. 5 खेळाडूंचा डिफेन्स, स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक चावी या ठिकाणी मिळालेली आहे. जर कोणाची असेल तर कृपया आपण आपली ओळख पटवून या ठिकाणून घेऊन जायचं आहे. या ठिकाणी जर कोणाची चावी हरवली असेल तर कृपया आपण या ठिकाणी येऊन
वणंदगाव अध्यक्ष संदीप कदम आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणाला विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे अविनाश गुजर आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं.
या ठिकाणी जर्सी क्रमांक 9 प्रथमेश सज्ज झाला या ठिकाणी मात्र आक्रमण करण्यासाठी. ज्या पद्धतीचा खेळ या संघाच्या माध्यमातून आपण या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहिलाय, पुन्हा एकदा त्याच दर्जाचा खेळ करावा लागेल श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय तर गजानन संघर्ष केळशी संघासाठी आपण पाहिलं तर सातत्याने आविष्कारवरती खूप मोठी दारोमदार होती चढाईची जिम्मेदारी सांभाळण्याची, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर यंदाच्या हंगामामध्ये सिद्धेश गौरत हा खेळाडू देखील आपण पाहतोय चढाई मार्कवरती तितक्याच ताकदीनं लढा देतोय आणि आविष्कार सोबत अजून एक खेळाडू जो की महत्वपूर्ण जिम्मेदारी या ठिकाणी केळशी संघासाठी रेडरच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय. इन्फॉर्म आहे सिद्धेश गौरत. चंदनगरच्या ऐतिहासिक स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा मान या खेळाडूच्या नावावरती राहिला होता. आज पुन्हा एकदा प्रबळ दावेदार या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा ठरताना या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय.
जा पुढे जा, पाठून नाही तो.
परंतु निर्णायक सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय दोन्ही संघांसाठी. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद घोषित केला जातोय, गुणाशी कमाई होत नाहीये. चढाईपटू बाद घोषित केला गेला, गुणाशी कमाई पुन्हा एकदा केळशी संघाकडे होतीये. या ठिकाणी आपण सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय सातत्याने आक्रमण पाहायला मिळतंय. अगदी वेगानं कोरवर जाऊन काही टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. प्रतिस्पर्धी संघाच्या महत्वपूर्ण खेळाडूला टिपलं गेलंय आणि आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. तदनंतर मात्र खूप वेळानंतर रोनक या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी बलाढ्य असा 7 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी व्हॅलिड रेड करून परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धेश वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जाईल. दोन खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. लांब हाताचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी गडी टिपल्याचा दावा केला जातोय सिद्धेशच्या माध्यमातून
केलंस काय
आणि या ठिकाणी सक्सेसफुल देखील होईल. अजून एका गुणाची कमाई होतीये सिद्धेश गौरत या खेळाडूच्या नावावरती.
कोण
प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी एकाएकी उरलेला श्रीसाई वणंद संघाचा खेळाडू
मला याला डायरेक्ट येतो डायरेक्ट ॲप गेलेला नाही येत. नको घेऊ.
या ठिकाणी आपण पाहतोय.
हा बघ चुप कर.
या ठिकाणी आपण पाहतोय श्रीसाई वणंद संघासाठी बच्चे कंपनी देखील तितक्याच जोशामध्ये या ठिकाणी चेअरअप करते, परंतु गुण प्रतिस्पर्धी संघाला मिळालाय.
तो लाव, चालू करू ना, त्याच्या आधी तो लाव.
या ठिकाणी आपण पाहतोय ऑल आउट झाला तो मात्र श्रीसाई वणंद संघ. पुन्हा एकदा स्कोर कार्ड कडे आपण जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी आपण पाहतोय स्कोर कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय 11 या गुणफलकावरती केळशीचा संघ आहे, तर दुसऱ्या बाजूने अजून देखील श्रीसाई वणंद संघाला खातं उघडून दिलं नाहीये. अगदी ती जॉली स्पोर्ट्सची स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये याच श्रीसाई वणंद संघानं याच बलाढ्य अशा केळशी संघाला त्या ठिकाणी पराभूत केलं होतं. आणि कुठे ना कुठे आपण पाहतोय त्या पराभवाचा या ठिकाणी मात्र परतफेड करण्याचा इथे मात्र प्रयत्न हा केळशी संघाच्या माध्यमातून केला जातोय. केळशी संघ या ठिकाणी मात्र परतफेड नक्कीच करेल, पण दुसऱ्या बाजूला श्रीसाई वणंद संघाला पुन्हा एकदा स्ट्रॉंग कमबॅक करण्याची गरज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सामना थोडासा दुरावला जातोय श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून, कारण अजून देखील खातं उघडू शकला नाहीये हा श्रीसाई वणंद संघ सेमीफायनलच्या सामन्यामध्ये. या ठिकाणी प्रशांत, जर्सी क्रमांक 10.
जा नाही येत ते दाखवीत नाही, दाखवतात पण.
7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा थोडासा शांत सेमी खेळ, गुणाशी कमाई होत. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा चढाई मार्गवरती गजानन संघर्ष केळशी संघाचा कर्णधार आविष्कार साळवी या खेळाडूला आपण पाहतोय, जर्सी क्रमांक 7. चढाई मार्कवरती पाचारण केले गेले. समोर 4 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या 4 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा डिफेन्स कुठेतरी घाईगडबड करतोय आणि साधा सोपा गुण या ठिकाणी पुन्हा एकदा आविष्कार साळवी या खेळाडूच्या नावावरती नोंदवला जातोय. चांगल्या दर्जाचा खेळ दोन्ही चढाईपटू गजानन संघर्ष केळशी संघाचे इन फॉर्म आहेत. चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळतोय. सिद्धेश गौरत पाहिला तर आविष्कार साळवी दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून आपल्या संघासाठी सुरेख खेळ आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल, तब्बल एका गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये होतीये. अजून एक खेळाडू बॅकलाईनच्या पाठी श्रीसाई वणंद संघाचा. तदनंतर मात्र पुन्हा एकदा सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय या ठिकाणी टॅकल करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसलाय, मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळते आणि श्रीसाई वणंद. चला या ठिकाणी आपण पाहतोय स्कोर कार्ड, तर स्कोर कार्ड वरती गुणफलक सातत्याने पुढे सरकत चाललंय. केळशी संघाचं 18 या गुणफलकावरती आहे, तर दुसऱ्या बाजूने अजून देखील श्रीसाई वणंद संघ खातं उघडू शकला नाहीये, धावांचा श्रीगणेशा होत नाहीये. गुणफलकावरती 0 या गुणफलकावरती सध्या स्थितीमध्ये श्रीसाई वणंद संघ खेळतोय. खातं उघडावं लागेल या ठिकाणी, सेमीफायनलचा सामना आहे. कुठे ना कुठे आपण पाहतोय केळशी संघाने या ठिकाणी मात्र बॅकफुटला ढकलून दिलाय. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई केली जाईल. पुन्हा एकदा आविष्कार हा खेळाडू सक्सेसफुल होईल.
या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होईल गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये. सेमी फायनलचा सामना परंतु थोडासा एकतर्फी. कुठेतरी असं वाटलं होतं की सामना अगदी रोमांचक होईल, परंतु गजानन संघर्ष केळशी त्या एका पराभवाचा यावेळेस मात्र परतफेड इथे मात्र स्ट्रॉंग पद्धतीने करताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून गणेश आगरे उंच पुराचा भक्कम बांधण्याचा चढाईपटू दाखल झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. प्रत्युत्तर म्हणून आविष्कार साळवी, जर्सी क्रमांक 7, समोर 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा सेमीफायनलचा सामना संपल्याच्या नंतर आपण एक ग्रँड फिनालेचा सामना, फायनलचा सामना या ठिकाणी खेळणार आहोत. त्यासाठी यजमान संघ शिवसाई वणंद तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. चालू मॅच मध्ये जो संघ विजय होईल तो संघ फायनलची फेरी तुमच्या समोर खेळेल याची नोंद घ्या. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, सिद्धेश गौरत या खेळाडूला पुन्हा एकदा आपण पाहतोय. आक्रमण करण्यासाठी पाचरण केलं गेलंय. पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड या ठिकाणी काउंट डाऊन मैदानाच्या आतमध्ये सुपर रेड होतीये. 3 गुणांची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये.
अंड्या गेला थर्ड रेडला. अंडू शेठ
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 12 या खेळाडूला आपण पाहतोय. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये
मारे तडतड तडतड करील काय तुझी वाटताय.
या ठिकाणी बजरवरती टिकटिक होत चालली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये केळशी संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. या ठिकाणी पुन्हा एकदा श्री साई वणंद संघ ऑल आउट झालाय. गुणा या ठिकाणी आपण पाहतोय अगदी पहिल्या सत्राच्या शेवटच्या काही मिनिटांमध्ये एका गुणाची कमाई शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून रोनक या खेळाडून करून दिली आहे. खातं उघडलं गेले, धावांचा श्री गणेशा झाला, परंतु अजून देखील खूप मोठी आघाडी 27 गुणांवरती या ठिकाणी आपण पाहतोय गजानन संघर्ष केळशी या संघाला. तर दुसऱ्या बाजूने 1 या गुणसंख्येवरती श्रीसाई वणंद हा संघ. सेमीफायनलचा सामना आहे. क्रीडा रसिक एक हाय व्होल्टेज ड्राम्यासाठी या ठिकाणी मात्र उपस्थित आहेत, परंतु सामना गजानन संघर्ष केळशी संघानं आपल्या बाजूनं अगदी सुरुवातीच्या सत्रापासूनच घेऊन ठेवलाय. या ठिकाणी फायनलची फेरी गाठायची आहे. या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या मानाच्या चषकावरती पुन्हा एकदा नाव केळशी संघाला नोंदवायचं आहे. त्यासाठी चाललेली धडपड सेमीफायनलच्या सामन्यामध्ये हा संघ जर हा
ते काय आपण जिरणार नाही. एक स्वतःच पॉईंट एक पॉईंट दिलाय आपण बाद व्हायला म्हणा.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळते.
यांना प्रत्येक एंट्रीला फास्ट खेळायचं.
इथून मात्र थोडासा शांत सेमी खेळ केळशी संघ करताना पाहायला मिळेल. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून रोनक या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवण्यासाठी. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय डिफेन्स पुन्हा एकदा थोडासा ऍडव्हान्स खेळण्याचा प्रयत्न करतोय. इथे मात्र सक्सेसफुल होतोय. अजून एका गुणाची कमाई रोनकच्या नावावरती होतीये. श्री साई वणंद संघाच्या खात्यामध्ये एका गुणानं भर पडेल.
रोख रोख आता आहे.
दुसऱ्या बाजूने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय थर्ड रेड आणि थर्ड रेड साठी पुन्हा एकदा सिद्धेश सक्सेसफुल गुणाची कमाई करतोय.
नाही
या ठिकाणी श्री साई वणंदच्या माध्यमातून रोनकच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून आविष्कार सावी या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 7.
पुन्हा एकदा मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करेल की मात्र आक्रमण करत गुणाची कमाई पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये करून देईल, हे देखील बघण्यासारखं असेल.
त्याला खोटा बोलता खोटा बोलतो.
परंतु आज मात्र खऱ्या अर्थानं सुरेख खेळ सिद्धेशचा देखील पाहायला मिळाला.
मगाशी पण खोटा बोलला होता. आता यांना माहिती आहे खोटा बोलतो.
आविष्कारच्या जोडीने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर चढाई मार्फत मुख्य मोलाची भूमिका बजावली गेली आणि आपल्या संघासाठी सातत्याने गुणाची कमाई करत प्रत्येक थर्ड रेडवरती सातत्याने गुणाची कमाई केली गेली आणि आपण पाहतोय तर खूप मोठी आघाडी सद्यस्थितीमध्ये केळशी संघाकडे पाहायला मिळते.
विषयच नाही. हा पुढे चल.
या ठिकाणी प्रशांत पुन्हा एकदा सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी.
हा
प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार, जर्सी क्रमांक 7. यावेळेस मात्र आपण पाहतोय मध्यरेषेवरती स्थिरावलाय. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये.
चार चार इथले करून
व्हॅलिड रेड केली आहे, माघारी परतला आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई थर्ड रेड.
घरात जाऊन नीट ऐकून गाण्यावर बीटवर
तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा रोनक या खेळाडूला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 11 सज्ज झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून या ठिकाणी चढाई सजवली जाते. या ठिकाणी गुणाची कमाई करावी लागेल. थर्ड रेड पाहायला मिळते. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय.
काय राहून गेला का नाही.
या ठिकाणी आपण पाहतोय
अरे तो आहे ना
स्कोअर कार्ड मध्ये दोन्ही संघाच्या भर पडताना पाहायला मिळाली. दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडते. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई केली जाते. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार, जर्सी क्रमांक 7.
तो काय लवाड आहे ना काय अक्षय नरमलाय काय का समजत नाही. अक्षय नरमलाय
या ठिकाणी पुन्हा एकदा मध्यरेषेत येऊन स्थिरावलाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. माघारी परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 प्रशांत या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय.
पुढं मारायची आता. हा जाऊ 2 नंबरला खेळ, पुढं पुढं मार, 2 नंबरला खेळ, 2 नंबर.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. श्रीसाई वणंद संघ कमबॅक करत या ठिकाणी मात्र प्रयत्न पण आपल्याला पाहायला मिळत नाहीये, कारण थोडासा बॅकफुटला आहे. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल, परंतु सामना आपण पाहतोय तर केळशी संघाच्या बाजूला झुकत चाललाय. दुसऱ्या सत्रातील हा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी चढाई मार्गवरती अमित या खेळाडूला पाचारण केले गेले. श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 1 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, पुन्हा एकदा गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये होईल. गुणफलक एका गुणानं पुन्हा एकदा पुढे सरकत आहे, परंतु त्याच दरम्यान थर्ड रेड, तिसरी चढाई. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील.
आहे सर, भरपूर पॉईंट आहे सर.
गुणफलकाकडे जाऊया.
कसलं
या ठिकाणी 30 गुणांवरती आपण पाहतोय केळशीचा संघ आहे, तर 4 या गुणफलकावरती या ठिकाणी श्रीसाई वणंद संघ आहे. अजून एका गुणाची भर पडेल, परंतु हा चालू सामना संपताच यानंतर ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल आणि ग्रँड फिनालेच्या सामन्यासाठी यजमान संघ शिवसाई वणंद संघ तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दुसरा पुकार दिला जातोय. आणि चालू मॅच मध्ये जो संघ विजयी होईल तो संघ या ठिकाणी मैदानावरच थांबेल. त्या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच यजमान संघ आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा. याच्यानंतर ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल.
भवन स्टीलचे सन्माननीय मालक परिहार परिवार यांचं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे.
सामना संपला, शेवटची 4 मिनिटे.
मी शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
शिवसाई वणंद आपण तयार राहायचंय. या ठिकाणी आपला लगेच सामना, फायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जाणार आहे. चालू मॅच मध्ये जो संघ विजयी होईल तो संघ या ठिकाणी मैदानावरच थांबेल याची नोंद घ्या.
हे थांबतात.
या ठिकाणी पुन्हा एकदा आविष्कार साळवी.
शांत संयमी खेळ. सामना संपला, शेवटची 3 मिनिटे.
त्याचप्रमाणे समर्थ पेंढारे, डॉक्टर समर्थ पेंढारे यांचं सुद्धा या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये गजानन संघर्ष केळशी हा संघ विजयी होतोय.